सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. चंद्रशेखर म्हस्के आणि कुटुंबियांच्या वतीने शालेय वह्यांचं वाटप करून आमदार आशुतोष काळे यांचा वाढदिवस साजरा केला आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांचा चार ऑगस्ट रोजी वाढदिवस हा कार्यकर्त्यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवीत साजरा करत आमदार आशुतोष काळे यांना शुभेच्छा दिल्या आहेत. त्याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडियाचे अहमदनगर जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर म्हस्के, सौ लतिका म्हस्के व कुटुंबीय गेल्या सहा वर्षांपासून आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध शाळेत शालेय उपयोगी वस्तूंचं वाटप करत हा वाढदिवस साजरा करत असतात. या वर्षी देखील शहरातील नगरपालिका शाळा क्रमांक तीन मुली या शाळेतील विद्यार्थिनींना प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे यांच्या अध्यक्षतेखाली वह्यांचं वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्येची देवता सरस्वती यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी सौ पुष्प पुष्पाताई काळे यांच्या हस्ते या विद्यार्थिनींना शालेय सातशे वीस वह्यांचं व स्कॉलरशिप परीक्षेसाठी आवश्यक असणाऱ्या पुस्तकांचा संच वाटप करण्यात येऊन मुलींनी निरोगी व सुदृढ राहण्यासाठी चांगला सकस आहार घ्यावा, चांगला अभ्यास करून शाळेचं आणि आपल्या पालकांचं नाव लौकिक करावे, पालकांनी देखील आपल्या मुलामुलींच्या आहाराकडे लक्ष द्यावे असं यावेळी सौ पुष्पाताई काळे यांनी आपल्या भाषणातून सांगितलंय. यावेळी माजी नगरसेविका प्रतिभा शिलेदार, वर्षा गंगुले, लतिका म्हस्के, सौ रुपाली भोकरे, सौ गायक ताई, नगरपालिका शाळा क्रमांक तीनच्या मुख्याध्यापिका रजनीताई खैरनार व सर्व शिक्षक विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जे म्हस्केताई जी आपल्याला असं वाटतं की काय बुवा काय लागतंय पैसे, एवढे पैसे खर्च करायला, आणि वह्या पुस्तकं मुलांना द्यायला एवढं काही विशेष लागत नाही, पण त्याच्यासाठी मोठं मन लागतं आणि ते मन म्हस्के सरांनी आणि म्हस्केताईंनी त्या दाखवलं आहे. मला अत्यंत आनंद आहे की माझा मुलगा आशुतोष याच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसानिमित्त हा उपक्रम यांनी राबवला आणि दरवर्षी राबवत असतात आणि हा मला अत्यंत आवडणारा उपक्रम आहे. आणि मी तुमच्या मुख्याध्यापिका जे आहेत त्यांना मी सांगते का तुम्हाला काहीही अडचण वाटली तर मी माझ्या माध्यमातून तुम्हाला सगळ्या मदत मिळवून देईल आणि तसं आपण आशुतोष दादांकडनं पण मदत मिळवून घेऊ तुम्हाला. आणि मी दुसरं म्हणजे तुम्हाला एक सांगू इच्छिते, त्यापेक्षा शेवया आणून त्या शेवयाला फोडणी दे, पालेभाज्या खा, बटाटे खा, गेले बाजार बटाटे खाल्ले तरी चालतील. त्यात कोण कोण डब्यात काय आणतं, काय आणतं डब्यात? भाजीपोळी का बिस्किट का दुसरं काही वडापाव भजी? बरं, नक्की ना? का डबे उघडून पाहू तुमचे?
हो म्हणायचं, डबे उघडून पहा म्हणायचं. <laughs> तर मी तुम्हा सर्व छोट्या मैत्रिणींना मी विनंती करते की तुम्ही आणि पालेभाज्या पण खायच्या, मम्मीला सांगायचं पालेभाज्या कधी निवडायला मदत करायची, तिला विचारायचं पालेभाजी कशी निवडायची, बरं का. थोडंसं एक तास अभ्यास झाला, तुमचा गृहपाठ झाला की सर्वांनी आईला थोडीशी मदत करायची, लसूण सोलून द्यायचा, भाज्या निवडून द्यायच्या, कापू नका, सुरीचं काम करू नका, तुम्ही अजून छोटे आहेत त्या मानाने. राहील लक्षात? मला इथं बोलवलं आणि दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. आणि तुम्ही शांतचित्ताने ऐकून घेतलं ते जास्त आभार मानायचे. धन्यवाद.
की आजचा जो काळ आहे त्यात मुलींनी कुठेही मागे नाहीतच, पण कोणी राहू पण नाही. आपण एक छोटंसं झाड लावतो, रोप लावतो, त्या रोपाला नेहमीच पाणी घालतो असं काही नाही, पण म्हणून ते रोप कोमेजत नाही. त्याचे मुळं पाण्याचा शोध घेतात आणि त्या झाडाची वाढ होते. ते झाड मोठं झालं की छान फळं देतं, फुलं देतं, त्याचा आपल्याला अनेक वर्ष फायदा होतो. तसंच आपल्या मुलींचं आयुष्य आहे. जरी नाजूक साजिरं असलं तरी आपण आपला मार्ग शोधायचा आहे, ज्याच्यामुळे आपल्या परिवाराचा, आपल्या शाळेचा आणि आपल्या गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा उद्धार होईल. भरपूर अभ्यास करायचा आहे, आपलं नाव उंच शिखरावर न्यायचं आहे आणि आपलं ध्येय एकच ठेवायचं आहे की आपल्याला शिकून खूप मोठं व्हायचं आहे, आपल्याला कुठेही मागे राहायचं नाहीये. मुली जे करू शकतात ते मुलं करू शकत नाहीत. एक छोटं उदाहरण देऊ. आपण पॅन्ट शर्ट घालू शकतो, साडी पण घालू शकतो. मग पॅन्ट शर्ट नाही घालत का? घालतो ना, साडी पण घालतो. आपल्याला ज्या प्रकारचे कपडे आवडतात ते आपण घालतो. मुलं घालू शकतात का? जर मुलांनी घातलं तर त्यांचा त्याचा अर्थ वेगळा होतो, बरोबर? म्हणून आपण किती चांगले आहे बघा बरं सगळ्याजणी. म्हणून आपण अभ्यासात देखील खूप खूप हुशार व्हायचंय आणि शाळेचं, आई वडिलांचं नाव मोठं करायचंय. एवढंच बोलते आणि थांबते. मला इथे बोलण्याची संधी दिली.
ही माझी पण शाळा आहे. मी पण इथंच शिकलेले आहे. तुमच्यासारखी मी पण छोटी छोटी होते. आता मी एवढी मोठी झाले. तुम्ही पण अशाच खूप शिकून मोठ्या व्हा, चांगलं नाव कमवा, चांगलं आपलं अं, खूप खूप शिका शाळेचा चांगला अभ्यास करा, नाव कमवा, एवढंच बोलते आणि दोन शब्द.
आज आपण आशुतोष दादांच्या बर्थडेच्या निमित्ताने वह्या वाटपासाठी उपस्थित आहोत. मला तुम्हाला एकच सांगायचंय, आपले आशुतोष दादा जसे परदेशात शिकून आले, एवढे मोठे शिकले आणि आपल्या भारतासाठी आपल्यासाठी काम करतायत, तसंच आपल्याला पण करायचंय, खूप शिकायचंय आणि आपल्या भारतातील लोकांसाठी आपल्याला काम करायचंय, आपल्या आईवडिलांचं नाव उंच न्यायचंय, एवढंच मला सांगायचंय.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon.